क्रेडाई-एमसीएचआय धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानातर्फे आयोजित रासरंग नवरात्र उत्सवाला नवव्या दिवशीही गरबा प्रेमींची गर्दी. ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला सोमवारी आठव्या दिवशी तरुणांची गर्दी उसळली होती. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई-एमसीएचआय, ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळत आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता येईल. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केले जाते. यंदा सुमारे बारा हजारांहून अधिक गरबा प्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवाने स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंग यांचा समावेश झाला आहे. एमसीएचआय ठाणे क्रेडाईचे अध्यक्ष सचिन मिराणी, माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता तसेच इतर पदाधिकारी, सहकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अधिकाधिक रंगतदार होत आहे. काल या उत्सवाला भेट देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक तसेच सिनेमा क्षेत्रातील नामवंत कलाकार नम्रता शिरोडकर, नव्याने येणाऱ्या वडापाव सिनेमाची टीम, अभिनेते मंगेश देसाई, प्रसाद ओक यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कार्यक्रम प्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिक, गरबा रसिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन मिराणी व जितेंद्र मेहता यांनी सर्वांचे स्वागत सत्कार केले व आभार मानले.
आज तक दो हज़ार पच्चीस के आखिरी दो दिन है अभी और जिस उत्साह में ठाणेकरों ने एंजॉय किया, मैं सबको कल का आखिरी दिन उनके पास आए और मजा करे। और ये नवरात्रि के दस दिन बहुत ही शुभ है और बहुत अच्छे दिन है। आप सबको नवरात्रि की हार्दिक शुभेच्छा, दशहरे की हार्दिक शुभेच्छा। हाँ, तो आप देख सकते हैं, आज दस लोग फिर भी इधर नाच रहे हैं और एंजॉय कर रहे हैं। उनके एंजॉयमेंट में हमारा एंजॉयमेंट है।